आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निर्मला खैरनार यांचे अपघाती निधन. सटाणा नामपूर रस्त्यावर झाला अपघात, डोंगरेज गावावर शोककळा. बागलाण तालुक्यातील डोंगरेज येथील निर्मला नंदराज खैरनार वय साठ यांचे गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान झालेल्या अपघातात दुर्दैवी निधन झाले. सटाणा नामपूर रस्त्यावरील चौगाव फाट्यावर हा अपघात झाला. नामपूरकडून डोंगरेजकडे परत येत असताना रस्त्यावर अचानक मेंढ्यांचा कळप आल्याने पती नंदराज खैरनार यांनी दुचाकीचा वेग कमी करून ब्रेक लावला. त्यावेळी मागे बसलेल्या निर्मला खैरनार यांचा तोल जाऊन त्या रस्त्याच्या बाजूला जोरात पडल्या पडल्यामुळे त्यांच्या डोक्याच्या मागच्या बाजूस गंभीर दुखापत झाली. अपघात होता चौगाव फाट्यावरून जात असलेल्या आखतवाडे येथील युवकाने तात्काळ मदतीचा हात पुढे केला. त्यांनी आपल्या कारमधून जखमी निर्मला खैरनार यांना सटाणा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. निर्मलाताईंच्या निधनाची बातमी समजताच डोंगरेज गावात शोककळा पसरली. सामाजिक कार्यात नेहमी पुढे असलेल्या आणि सर्वांशी प्रेमाने वागणाऱ्या निर्मला खैरनार यांच्या आकस्मिक जाण्याने गावकरी, नातेवाईक आणि परिचित हळहळ व्यक्त करत आहेत. पती नंदराज खैरनार यांच्या डोळ्यासमोर घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरावर संपूर्ण परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून निर्मलाताईंचं हसू, त्यांचा प्रेमळ स्वभाव आणि समाजकार्याची ओढ हे सगळं कायम लक्षात राहील अशा शब्दात ग्रामस्थांनी श्रद्धांजली अर्पण केली. डोंगरेज गावात वातावरण शोकमग्न आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.